कधी कधी आयुष्य इतकं शांत होतं की आपणच आपल्या मनाचे आवाज ऐकायला घाबरतो. सगळं चालू आहे, पण आत काहीतरी थांबलं आहे. काहीतरी जे आधी जळायचं, आता फक्त राख झालं आहे. पण हेच क्षण असतात जेव्हा मन आपली खरी ताकद दाखवतं. कधी कुणालाही सांगता येत नाही काय चाललंय आतून, पण प्रत्येक श्वास सांगतो अजून संपलं नाही. कधी वाटतं सगळं हातातून निसटलं, पण बघ, अजून तू इथेच आहेस. श्वास चालू आहे, स्वप्न अजून आहे आणि मन अजूनही हरलेलं नाही. मनातली आग छोटी असेल कदाचित, पण ती पुन्हा पेटू शकते जर तू स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवलास तर. प्रत्येक कठीण काळ एक गोष्ट शिकवतो की शांतपणात सुद्धा आशा सापडते. आणि जेव्हा मन पुन्हा जिवंत होतं तेव्हा जगणं पुन्हा अर्थपूर्ण वाटतं. आणि म्हणून थकला असलास तरी थांबू नकोस, कारण जे थकूनही चालत राहतात तेच एक दिवस इतिहास घडवतात. धन्यवाद.